सोबतचा एक नेता दाखवा उद्धवजी, एक नेता की जो अयोध्येमध्ये कार सेवेला ज्यावेळी ढाचा पडला त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित होता. एक नेता दाखवा. अरे आम्ही तर सगळेच होतो, आमचे अडवाणीजी पण होते, आमचे मुरली मनोहर जोशीजी पण होते, आमच्या कल्याण सिंगजींनी जे धैर्य दाखवलं, कल्याण सिंगजीची सरकार गेली, मध्य प्रदेशची सरकार गेली, राजस्थानची सरकार गेली. आम्ही सांगितलं, अरे एक राम मंदिर के लिए 100 सरकारें न्यौछावर है, रामलला अगर रहेंगे तो सरकार भी आएगी, मंदिर अगर बनेगा तो सरकार भी आएगी. आणि म्हणून माझी चिंता करू नका. ते म्हणाले फडणवीसांच्या वजनानेच बाबरी पडली असेल. त्यांना सांगतो, अरे जिसके साथ राम जी है, बाबरी ढांचा तो बहुत छोटी चीज है, हिमालय पर्वत भी हिलाने की ताकत राम का सेवक रखता है. रामाच्या सेवकामध्ये ही ताकद आहे, तो हिमालय देखील त्या ठिकाणी हलवू शकतो. आणि म्हणून हे जे राजकीय हिंदू आहेत यांनी आम्हाला हिंदुत्व सांगायचं नाही. आमच्या नसा नसामध्ये हिंदुत्व आहे, नसा नसामध्ये. आम्ही बना दिया और तारीख भी बता दी, तुम्हारी छाती पे चढ़ के मंदिर बनाया, तुम्हारी छाती पे चढ़ के राम जी वहां पर विराजमान हो गए, तुम्हारी छाती पर चढ़कर रामलला के मंदिर की शुरुआत होगी, उसका उद्घाटन होगा. अरे हिम्मत है तो आओ 22 तारीख को आप भी, लेकिन आप आ नहीं सकते, कारण तुम्हाला लाज वाटते. आता रामाला काय उत्तर द्यायचं हे तुम्हाला समजत नाही.